नमस्कार श्रोतेजन हो, नमश्चंडिकाय. आपण देवी उपासना या विषयामध्ये कुलदेवता, कुलाचार, कुलधर्म, देवी उपासना, स्तोत्रमंत्रपठन नानाविध विषयांवर चर्चा करणार आहोत. भाग पहिला, यामध्ये आपण कुलदेवता कुलाचार हा विषय निवडलेला आहे. प्रत्येक कुलाची कुलदेवता असते. कुलदेवतेला विशिष्ट उपासना असते. तिच्या तीर्थस्थानी म्हणजे ज्या कुलदेवतेचं आपलं मंदिर आहे त्या मंदिरात त्या गावी जाऊन तिथे दर्शन करणे, तिला यथाविधी साडी चोळी उपचार अर्पण करणे, यानंतर कुमारी भोजन घालणे किंवा सवाष्ण भोजन घालणे, पुरण वरण पाची पकवानाचा नैवेद्य अर्पण करणे किंवा त्या देवतेला विशिष्ट नैवेद्य असेल कोणता मिष्टान्नाचा तर तो अर्पण करणे, त्या देवतेचं नवरात्र करणे, मंगळवार शुक्रवार तिचं व्रत करणे, स्तोत्रमंत्रांचा पठण करणे, तिचा नामजप करणे, अशा विविध उपासनाचे मार्ग असतात. महाराष्ट्रात साधारणतः बहुतांश लोकांच्या कुळाची कुलदेवता या 3.5 शक्तिपीठात येतात. त्यामुळे पारंपरिक प्रथा परंपरांमध्ये सवाष्ण भोजन, लग्न, वास्तू, यानंतर गोंधळ घालणे अशा उपासनेच्या पद्धती आहेत. काही वेळेला आपल्या घरात काही अडचणींना, प्रश्नांना सामोरं जावं लागतं. आर्थिक, मानसिक अडचणी येतात किंवा अपत्यप्राप्ती, आर्थिक अर्थार्जन करणे, अशा समस्यांना जेव्हा आपण सामोरं जातो तेव्हा कुठेतरी कुलदेवतेची कृपा आपल्यावर कमी पडते आहे असं मनी धरून खूप लोक उपासनेसाठी धडपड करतात, पण हवा तसा त्यांना प्रतिसाद भेटत नाही किंवा हवा तशी त्यांची मनशांती किंवा समाधान होत नाही. या वेळेला काय करावं की सर्वात प्रथम तुमची कुलदेवता ही तुम्हाला ज्ञात असावी. जर ज्ञात नाही तर भटजी बुरुंजींकडून, त्यांच्याकडे वंशावळ असते त्यांच्याकडून किंवा आपल्या नातेवाईकांकडून, आप्तेष्टांकडून, समाजातील काही बांधवांकडून आपली कुलदेवता ज्ञात करावी. मूळ गावी जरी आपला संपर्क असला तरी तुम्हाला तुमची कुलदेवता ज्ञात होते किंवा काही तज्ज्ञ मार्गदर्शक असतात त्यांच्याकडून तुम्ही कुलदेवता तुमची माहीत करून घेऊ शकता. तुमच्या कुलदेवतेला सर्वप्रथम तिच्या स्थानी जाऊन दर्शन करून तिला सौभाग्यद्रव्यासहित म्हणजे गजरा, हिरवा चुडा, तुम्ही हार, तिला पानाचा विडा, साडी चोळी अर्पण करावी. या वस्तू अर्पण केल्याच्या नंतर यथासांग घरी आल्याच्या नंतर मावंद्याच्या रूपामध्ये तुम्ही सवाष्ण जेवू घालू शकता. नवरात्रामध्ये कन्यापूजन करणं, कुमारिकांना भोजन घालणं हा सर्वात प्रभावी उपाय आहे.
सप्तशतीचे प्राकृत पाठ करणं म्हणजे मराठी माध्यम, हिंदी माध्यम किंवा तुम्हाला तुमच्याकडं उपलब्ध असेल त्या भाषेमध्ये तुम्ही सप्तशतीचं पठण करू शकता. फक्त संस्कृत भाषेमध्ये मात्र तुम्हाला न्यास नियमांचं पालन करावं लागतं. तसंच कुलदेवता ज्यांना ज्ञात नाही त्यांची इष्टदेवता वेगळी असते किंवा दुसऱ्या देवीवर श्रद्धा बसते किंवा ग्रामदैवता असते, तर तशा वेळेस आपल्या कुलदेवतेचाही सन्मान करावा आणि जी देवता तुमच्यावर कृपा करते, जी इष्टदेवता आहे तिचीसुद्धा उपासना करावी. मात्र कुलदेवतेला विसरू नये, नाहीतर काही परिणामाने आपल्याला काही अडचणींना सामोरं जावं लागतं. कुलदेवतेच्या उपासनात देवीला नैवेद्य अर्पण करणे, तिचं नवरात्र करणे, तिच्या तीर्थक्षेत्री जाऊन सन्मान करणे या तीन मुख्य बाबी आहेत. देवी उपासनेमध्ये कुलाचार हा पाळावा आणि जे शक्य असेल ते करावं. खूप ठिकाणी बलिप्रथा सुद्धा कुलाचारात येते, पण सात्विक भक्तीमध्ये याचा विरोध केला जातो. पण काही असो, उपासना करून भगवतीची कृपा मिळवणे हेच एका देवी भक्ताचं आयुष्यातलं सगळ्यात मोठं ध्येय असतं. कृपाशीर्वाद प्राप्त होण्यासाठी ज्यांना कुलदेवता ज्ञात नाही त्यांनी भगवती दुर्गा, अष्टभुजा दुर्गा मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दीप प्रज्वलित करावा. तिथे दुर्गा चालिसा, प्राकृत सप्तशतीचे पाठ करावेत आणि मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा शक्य असेल त्या दिवशी उपोषण करून तिला प्रार्थना करावी. तिच्या कृपाशीर्वादाने तुम्हाला तुमची कुलदेवता ज्ञात होऊन तुम्हाला तिच्या कुलधर्माबद्दल जगदंबा मार्ग दाखवते. ओम नमः चंडिकाय.